Aastha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
कदाचित माझ्या शरीरातल्या या दोन डोळ्यामध्ये एका या पंचावन्न पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण हा उत्सव साजरा करत असताना एका डोळ्यात नक्कीच आपल्याला माझा आनंद दिसत असेल, पण एका डोळ्यात नक्कीच माझ्या अश्रूही दिसत आहेत. आपण चार जागा लढवल्या, चार जागापैकी तीन जागा निवडून येतील असा विश्वास आपल्यात होता, पण दोन जागा मात्र निश्चित निवडून येतील हे आपल्याला खात्रीशीर माहीत होतं. एक जागा निवडून आली. आदरणीय तटकरे साहेब, आपल्या सर्वांचं महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्व सहकाऱ्याकडून अभिनंदन. पण दादा, आपण बारामतीची जागा हरलो याची थोडीही मनात खंत बाळगू नका, कारण ज्या परिस्थितीतून तुम्ही गेलात त्या छोट्याशा परिस्थितीतून माझ्या राजकीय जीवनात मी सुद्धा गेलो. आणि ज्या वेळेस अशा परिस्थितीतून आपण जात असतो, आपण कितीही कर्तृत्वान असलो, आपण कितीही विकासाचं काम केली असली तर त्या विकासाकडं कधीच कोणी बघितलं जात नाही. ज्यावेळेस तराजू घेऊन विश्वास एकीकडे आणि सहानुभूती एकीकडे मोजली जाते त्यावेळेस सहानुभूती भारी पडते. हे आपल्याला या ठिकाणी त्याच्यामुळं पराभव सहन करावा लागला. म्हणून दादा, याचं दुःख माझ्या मनात जसं आहे तसं महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाच्या मनात हे दुःख आहे. आणि हे शल्य येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भरून काढून दाखवू. आणि हे असं तसं नाही, ठासून भरून काढू, हा विश्वास या निमित्तानं आपल्या सर्वांनी या ठिकाणी दादांना देण्याची गरज आहे. मला आठवतं दादा, कधीच आपल्याला प्रसिद्धीची गरज वाटली नाही, कधी कुठलं काम तुम्ही प्रसिद्धीसाठी केलं नाही. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं त्यावेळेस तुम्ही माझ्यावर सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी दिली आणि सामाजिक न्याय विभागाचा मंत्री म्हणून मला जबाबदारी दिल्यानंतर पहिली सूचना दादा तुम्ही काय केली असेल तर तुम्ही मला सांगितलं की जे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक मुंबईमध्ये होतंय त्याची कमीत कमी दोनशे फुटांनी उंची वाढली पाहिजे. हे काम दोनशे फुटानं उंची वाढवायचं त्यावेळेस घेतला ना निर्णय हा दादा तुम्ही घेतला होता, मंत्री म्हणून निमित्त मात्र मी होतो.
असे असंख्य निर्णय आहेत जे निर्णय महाराष्ट्रातल्या तमाम कानाकोपऱ्यातल्या वेगवेगळ्या समाज घटकापर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे. बाबा सिद्दीकी साहेबांनी आता सांगितलं की अल्पसंख्याक समाजासाठी दादांनी काय केलं. मागचं बजेट त्या ठिकाणी दाखल सादर करत असताना अल्पसंख्याक समाजाला मौलाना अबुल कलाम आझाद महामंडळातून एक हजार कोटी इतिहासात आजपर्यंत महाराष्ट्रातल्या कुणीच दिले नाहीत, ते दादा तुम्ही दिले. याच्या प्रचारात सुद्धा कुठंतरी आपण कमी पडलोय का याचं आत्मचिंतन करण्याची आपल्याला सुद्धा गरज आहे. मायनॉरिटी फंड दिला, एवढंच नाही तर माझ्यावर ज्यावेळेस दुसऱ्यांदा मंत्रिपदाची जबाबदारी दिली आणि कृषी विभागाची जबाबदारी दिली असताना जसं नमो किसान सन्मान योजनेमध्ये शेतकऱ्याला सहा हजार रुपये या ठिकाणी दिले जातात केंद्राकडून, तसेच राज्याकडून सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात सहा हजार रुपये गेले पाहिजेत, ही भूमिका दादा तुम्ही मांडली म्हणून आज शेतकऱ्यांच्या खात्यावर या महाराष्ट्रातल्या दोन हप्ते राज्य सरकारचे गेले, ते दादा तुमच्यामुळे गेले. इथं कुठंतरी हे सर्व पोचवायला आपण कमी पडलोत, त्याचा परिणामही कुठेतरी आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भोगावा लागला. असे अनेक निर्णय आहेत. जमाना सोशल मीडियाचा आहे, हे खरं आहे. सोशल मीडियाचा जमाना असताना आपण प्रसिद्धीमध्ये कुठंच कमी पडू नये, पण फक्त सोशल मीडियावर राहून सुद्धा जमणार नाही, तर माणसाच्या घरापर्यंत पोहोचवावं लागेल. आणि आपल्या नेत्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेसाठी किती चांगलं काम केलं हे सुद्धा दाखवणं ही जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. मला माहिती आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, त्यातल्या जागा, त्याच्या वाटाघाटी ह्या सर्व अतिशय व्यवस्थितपणानं पार पाडतील आपलं नेतृत्व, त्यात कुणाच्याही मनात शंका येण्याची गरज नाही. पण या ठिकाणी या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की एखाद्या निवडणुकीमध्ये आपला हार पराजय होत असताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे. स्वर्गीय अटलजींनी भारतीय जनता पार्टी सतत पक्ष हरत असताना एक कविता लिहिली होती. ती कविता अनेक जणांच्या कानावर आली असेल. क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, संघर्ष पथ पर जो भी मिला ये भी सही वो भी सही.
हो कुछ भी लेकिन, हो कुछ भी लेकिन हार नहीं मानूंगा, हार नहीं मानूंगा, एवढं मात्र या निवडणुकीत आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आत्ता तर हार मानायची नाहीच, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ऐतिहासिक विजय आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या ठिकाणी मिळवायचा आहे. त्याच्या तयारीला लागणं ही गरजेचं आहे. दादा, यावेळेसचा सत्तावीस तारखेला महाराष्ट्राचं बजेट आपण राज्याला देताल, ते देत असताना आपल्या मनात महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न तर नक्कीच असणार आहे. पण हे बजेट सादर करत असताना ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये विकासाच्या मुद्द्यावर नाही, देशाच्या विकासाच्या मुद्द्याच्या संदर्भात नाही, राज्याच्या विकासाच्या संदर्भातल्या मुद्द्याचे मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेली नाही, तसंच येणाऱ्या अर्थसंकल्प मांडत असताना सुद्धा आपण राज्याच्या सोशल इंजिनिअरिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी विचार करून अर्थसंकल्प मांडला पाहिजे, तर आपल्याला यश यायला कमी पडणार नाही, हे मात्र मी या ठिकाणी निश्चित सांगतो. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना आज या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना शेवटच्या चार ओळी या ठिकाणी बोलणार आहे आणि या ठिकाणी माझं लांबच चाललेलं भाषण संपवणार आहे. कुणीतरी लिहिलंय, तू हर दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं है, तू हर दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं है, तू सबको पीछे छोड़ दे ये भी जरूरी नहीं है, जरूरी है तो तेरा दौड़ में शामिल होना, जरूरी है तो तेरा दौड़ में शामिल होना, जरूरी है तो तेरा गिर के फिर से खड़ा रहना. जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे, जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे, आज जो आगे है कल तेरे पीछे होंगे, आज जो तेरे आगे है कल तेरे पीछे होंगे. बस तू चलना मत छोड़ना, बस तू लड़ना मत छोड़ना, बस तू लड़ना मत छोड़ना. पंचवीसाव्या दिनाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची जबाबदारी.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.